आता एक 400 किलो राहिलेलं आहे.
अच्छा, ही मोठी साईज आहे.
ही ॲव्हरेज मोठी फळ आहे, एक जास्तीत जास्त 8-9 किलोपर्यंत फळ आहे.
लास्ट 8-9 किलोपर्यंत ना?
हो हो, तयार आहे, चालेल.
हे तयार एकदम मस्त. आणि हे बघा, इथे सूर्यफूल आलेलं आहे. रोप थोडं मोठं झालं आहे.
हो, आम्ही कोणते तणनाशक वापरत नाही, कारण ही तण बघा, कोणत्याही शेतात जा तुम्ही तण दिसणार नाहीत.
इथे एक, इथे
आमच्या अगस्ता ही काळ्यामध्ये गोल.
अगस्ता साईज बघा, एकदम ब्लॅक आहे.
हां हो, गोल आहे फळ.
तरी ह्याची साईज काय होते?
याची 5-6.
5-6 किलो.
हो, 5. आम्ही ही कोल्हापुरातून रोपं आणतो 21 दिवसाची.
डायरेक्ट रोपं. हां.
हो, आणि ही फळधारणा एक 45 दिवसानंतर फुलधारणा होते. नंतर मग एक 70 ते 75 दिवसात पूर्ण प्लॉट तयार होतो.
अच्छा.
तर कोकणात येणार असाल तर काहीतरी व्यावसायिक दृष्टीने तुमचा काही प्रयत्न असेल तर आमचं सहकार्य नक्कीच राहील.
नमस्कार, मी रमेश घोडे. पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे ना खास आहे, एक वेगळा व्हिडिओ आहे. कारण आज कोकणामध्ये राहून आहे ना तुम्ही व्यवसाय करू शकता. आज आपल्यासोबत आहे इकडे खालती शेती आहे, हे बघा तुम्हाला दाखवतो. ह्या भावानी आहे ना गावी राहून इकडे एक जोडधंदा बोलता येईल अशी एक शेती केली आहे. आज त्या शेतीची माहिती तुमच्यापर्यंत मी एक छोटीशी पोचवणार आहे. आपल्यासोबत आहे मनोज काजरेकर, आपल्या डिंगणी गावातलंच आहे.
नमस्कार.
आणि इकडे पूर्ण कलिंगड लावलेलं आहे ना?
हो हो, हे कलिंगड लावले, 3 प्रकार लावले त्यामध्ये.
तीन प्रकार.
हो,
अच्छा, कोणता कोणता प्रकार आहे?
हे मेलोडी आहे, नामधारी पटेरी 777 आणि एक अगस्ता म्हणून आहे गोल.
हां. अगस्ता.
हो, काळ्यामध्ये.
अच्छा.
असे 3 प्रकार लावलेले आहे.
हा तरी किती असेल हा?
ही 5000 रोपं आहे.
5000?
हो, हे 2 एकरचं क्षेत्र आहे.
अच्छा.
हो,
2 एकरमध्ये पूर्ण शेती केलेली आहे.
तो पहिला प्लॉट झालेला आहे, तो तिकडे झालेल्या प्लॉटचा तुम्हाला दाखवतो.
चालेल चालेल, तिकडे जाऊन बघूया आपण. आणि खरंच म्हणजे कोकणामध्ये राहून आहे ना, गावी राहून पण तुम्ही हे करू शकता. आज ह्याने दाखवून दिलं आहे. खरंच हे बघा मस्त. इथून इकडे आता अजून धरलेत नाही ना या साईडला?
फळधारणा झाले तुम्हाला. ही पटेरीमध्ये इथे आहे, हे बघा, ह्या 9 रंग आहेत ना त्या पटेरीमध्ये
हां. अच्छा, हे बघा छोटं कलिंगड हे असं.
अगस्ता म्हणजे पण दाखवतो.
हे कोणतं आहे?
हे नामधारी पटेरी.
नामधारी पटेरी.
हो,
हे बघा छोटं आहे अजून. ह्याची साईज तरी कितीपर्यंत होते?
जास्त ॲव्हरेज 10 किलो 400 ग्रॅम.
10 किलो 400 ग्राम.
हां, ह्या वर्षीचं हायेस्ट फळ
अच्छा.
आहे. माझ्याकडे फोटो आहे.
हे बघा पूर्ण हे वेगवेगळ्या प्रकारमध्ये आहे. आणि त्याची लागवड कशी बघा केलेली आहे.
झिगझॅग पद्धतीने केले आम्ही, झिगझॅग पद्धतीने.
हा झिगझॅग. आणि याला पाणी वगैरे कसं काय हे करता?
आतून ड्रीप आहे, दाखवतो ते पाईपलाईन.
अच्छा, हे बघा झिगझॅग पद्धत.
मस्त असे पूर्ण आहे. आणि पुढे कलिंगड आहेत. पुढे कोणती जात आहे?
इकडे ती नामधारी पटेल आणि मेलोडी.
नामधारी पटेरी. अच्छा, हे मेलोडी आहे का?
दोन्ही आहेत, दोन्ही आहेत.
दोन्ही मिक्स आहेत.
दाखवतो हो. इथे पाईपलाईन दिले आणि इथून हे ड्रीप दिले मंचिंगच्या खालून.
पाण्याची सिस्टम बघा कशी गेलेली आहे. अच्छा, कंटिन्यू पाणी चालू असते?
हो, कंटिन्यू नाही, फक्त दिवसातले 2 तास.
2 तास सोडतात तेव्हा?
हो हो, सोडतो पाणी ड्रीपमधून.
अच्छा,
तिथे विहीर आहे आमची, शेतविहीर. शेतविहीर आहे. नंतर मग कलिंगड दाखवतो.
पहिल्यांदा विहीर बघूया आपण.
आणि हा झालेल्या प्लॉटला सूर्यफूल केलं आहे.
अच्छा, सूर्यफूल लावले आहेत का याच्यामध्ये?
हां, हे सूर्यफूल बिया रुजले तिथे दाखवतो तुम्हाला पुढे.
हे बघा, रुजून पण आलेले आहे.
मोठी फळं आली,
अच्छा, आलेत का रोपं मोठी?
रोपं आले, सॉरी.
हे बघा, ही कलिंगड आहेत सगळी.
अल्टरनेट पीक घेतलं पाहिजे ना, त्याचा फायदा होतो याचा लागवड.
म्हणजे फक्त फक्त कलिंगड नाही, अजून दुसरी पण पिकं घेता इथे.
हां हो, इथे भात करतो, काळा भात आणि वाडा कोलम.
वाडा कोलम पण?
हां, आहे घरी, तो दाखवतो तुम्हाला.
हां, अच्छा, या साईडला.
तोडून आणलाय. हो, इथे इथे हा प्लॉट, हा पूर्ण वाडा कोलम आणि काळा भात केला होता इथे.
अच्छा, ह्या वर्षी केला होता इकडे.
हो हो, इथे आहे बघ भेंड्याचे.
हां हां, आहेत हे काय, मस्त. आणि इकडे विहीर आहे.
ही विहीर आहे, शेतविहीर. काय
हे पाणी आटत नाही ना?
नाही नाही, हे कायमचं असतं.
अच्छा,
खाली एक 20 फूट खाली खोल आहे.
20 फूट आहे.
हो, ही भरलेली असते, आत्ताही खाली झाली, पूर्ण भरलेली असते.
पावसात तर भरपूर भरलेले असेल एकदम.
हो, पूर्ण ओव्हरफ्लो होतो.
ओव्हरफ्लो होते ना?
हो
बरोबर. हे बघा, इथे सूर्यफूल आलेलं आहे. रोप थोडं मोठं झालं आहे.
हो, आम्ही कोणते तणनाशक वापरत नाही, कारण ही तण बघा, कोणत्याही शेतात जा तुम्ही तण दिसणार नाहीत.
इथे एक, इथे.
आमच्या शेतात तण वाढलेलं दिसतं, म्हणजे आम्ही कोणत्याही केमिकलयुक्त वापर करत नाही, फक्त ऑर्गॅनिक.
बरोबर. हे बघा, हे सगळं वाढलेलं आहे. और अच्छा,
हां, जीवामृत वगैरे आम्ही स्वतः बनवतो. गांडूळ खतचे प्लांट देखील दाखवतो तुम्हाला.
खत वगैरे स्वतः बनवतात ते आणि तेच इथे ह्या शेतामध्ये यूज करतात.
आता एक 400 किलो राहिलेलं आहे.
अच्छा, ही मोठी साईज आहे लास्ट
हे ॲव्हरेज मोठी फळ आहे, एक जास्तीत जास्त 8-9 किलोपर्यंत फळ आहे.
8-9 किलोपर्यंत ना?
हो हो, तयार आहे, चालेल.
हे तयार एकदम मस्त. आणि हेच चवीला आहे खायला.
हो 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 हो, मग हे कटिंगला बाजारामध्ये हेच असतं.
थोडी मोठी साईज होती तेव्हा आपण बाजारात. अच्छा,
ते मेलोडी दाखवतो तुम्हाला. विक्रीला ऊन आता लहान माल राहिले, एक 2-1.5 किलोपर्यंत फळ आहे. ही एवढी.
ही पण तयार आहेत.
हो, तयार आहे.
हे बघा,
म्हणजे एक 400 किलो माल आहे हा.
400 किलो.
सहा शिमगा आहे ना, तर सर्व विक्री झालेली आहे.
हा, शिमग्यासाठी जायला आता हा. मस्त. ह्याची साईज काय वाढते काय?
वाढते हो, 4-4.5 किलोपर्यंत होते.
4.5 किलो.
हो,
हे बघा, पण त्याची साईज मस्त होती हा का, ते मोठं.
हो, त्याची साईज आणि कटिंगला तो परवडतो.
हां, कटिंगला
व्यावसायिक दृष्ट्या तो चांगला आहे.
व्यवसाय करण्यासाठी तो चांगला आहे ना.
हां हो, काही हे फळ ॲव्हरेज देत नाही, ते कसं 9-10 किलोपर्यंत जातं.
बरोबर. बरोबर. आणि हा कसा?
जरी होलसेलला तुम्हाला 15 ते 18चा रेट मिळाला ना तर हे 4 किलोमध्ये किती मिळणार तुम्हाला?
बरोबर.
आणि त्याच जरी 10 किलोचं मिळालं, 18चा रेट मिळाला तरी 180 रुपये ते फळ देऊन जातं.
हां. बरोबर
हे काय एक 50 ते 60 रुपये देऊन जाणार तुम्हाला.
बरोबर. आणि त्याच्या शेड पण थोडा मोठा मोठा निघतात.
हो, शेड मोठ्या मिळतात आणि व्यावसायिक दृष्ट्या ते महत्त्वाचं आहे.
बरोबर.
हो हो, तेच विकलं जातं आणि कटिंगसाठी ते बरं पडतं.
आणि बाजारात जास्त तेच विकलं जातं. बरोबर. आणि हे छोटे छोटे पीस आहेत.
हे आपले गावठी असं समजतं त्या फळाला, पण हे थोडं करकरीत लागतं आणि ते थोडं सॉफ्ट असतं एवढंच.
बरोबर बरोबर.
आणि हा झेंडू लावला आहे हो कॉर्नरला, त्या मध माशा आकर्षित होण्यासाठी
हे पूर्ण इकडून ना या साईडने बघा. म्हणजे इथे
हा पूर्ण झेंडू लावला आहे असा पूर्ण ह्याला प्रत्येक बेडच्या सेंटरला कॉर्नरला.
हे बघा, आणि त्या साईडला पण लावलेलं आहे सगळीकडून.
हां, त्या साईडला पण. हो, तर तुम्हाला अगस्त्यामध्ये दाखवतो.
म्हणजे मधमाशा येऊन याच्यावरती बसणार आणि इथून
हो, हां, याच्यामध्ये आणि आपल्या इथे फुल धारणा होते ना, तो दाखवतो.
त्याच्यावरती म्हणजे त्याच्यावरती येणार नाहीत
हो, मग त्याच्यावर फळमाशी आपली मधमाशी आली ना की फळधारणा जरा स्ट्रॉंग होते, फास्ट होते.
मध. हां बरोबर.
ते लावलं गोलमध्ये अगस्ता, ही काळ्यामध्ये गोल.
कोणती? अगस्ता. साईज बघा, एकदम ब्लॅक आहे.
हां हो, गोल आहे फळ.
बरोबर. तरी ह्याची साईज काय होते?
याची 5-6.
5-6 किलो.
हो, 5 ते 6 ते.
हे पूर्ण एकच प्रकारचे आहेत.
आणि 3 प्रकार लावलेत. ते तिथे तुम्हाला दाखवलं ते पटेरी, हे अगस्ता, आणि त्या कॉर्नरच्या 4 रांगा आहेत ना त्या मॅलोडीमध्ये लावलेत.
अच्छा. हां. त्या साईडला मेलोडी.
हो, मॅलोडीमध्ये ते इथले घाऊक गिऱ्हाईक आहेत त्यांच्यासाठी ते विक्रीसाठी बरं पडतं आम्हाला.
बरोबर. बरोबर. आणि ह्याची जी लागवड करतात ना, तरी किती दिवसानंतर त्याच्यावरती फळं धरतात?
आणि हे कटिंगसाठी. आम्ही ही कोल्हापुरातून रोपं आणतो 21 दिवसाची.
डायरेक्ट रोपं. हां.
हो, आणि ही फळधारणा एक 45 दिवसानंतर फुलधारणा होते. नंतर मग एक 70 ते 75 दिवसात पूर्ण प्लॉट तयार होतो तोडीसाठी.
अच्छा,
असा हे केलेलं आहे आम्ही.
चांगलं आहे, मस्त एकदम हिरवगार वाटतं एकदम शेती.
हो
आणि ह्या साईडचे सगळे काढलेले आहेत ना आता?
हो हो, ही विक्री म्हणजे थोडाच राहिला आहे, एक 400-500 किलो माल फक्त राहिलेला
बरोबर. तरी ही तुम्ही कधी लावली होतीत?
आहे. हे आम्ही 10 जानेवारीला लागवड केलेली, 21 दिवसांची रोपं.
10 जानेवारी.
हो,
तरी आतापर्यंत किती तरी पण हे किती तरी विक्री झाली असेल?
एक म्हणजे 25 ते 24 टनपर्यंत विक्री झाली.
विक्री झाली ह्या एवढ्याशा प्लॉटमध्ये इकडच्या.
हो हो, ह्या प्लॉटला. तरी छोटे न पकडलेत ना तर ते त्याचा हिशोबच नाही त्याच्यामध्ये गेला आहे.
हां,
हां हां, हो हो, कारण पुढच्या प्लॉटची पण तयारी करायची होती, त्यामुळे ते जे लास्टला राहिले त्यांची ग्रोथ व्यवस्थित झाली नाही.
भरपूर आहे तिकडे असे पडलेले कलिंगड. हां बरोबर. आणि हे सूर्यफूल येईल ना, मी जर इकडे कधी आलो ना गावी तर नक्की दाखवेल तुम्हाला.
हो हो,
आणि ह्याचे आता म्हणजे आपल्याला पीक घेणं बाकी आहे ना?
हो, पीक अजून एक महिन्याभरात तयार होतील हे.
महिन्याभरात म्हणजे एप्रिलच्या एंडिंगपर्यंत आपल्याला भेटेल, 20 तारखेपर्यंत.
हो हो, सर, तोडा सुरू होईल. एप्रिलच्या 20 तारखेपर्यंत होईल. हो, 18 ते 20 तारखेपर्यंत.
बरोबर. आता इथून आपला माल कुठे कुठे जातो तरी पण?
रत्नागिरी, चिपळूण, पावस.
असे येतात ना इथे घ्यायला?
हो हो.
बरोबर. आणि इथे येण्यासाठी म्हणजे इकडचा ॲड्रेस येण्यासाठी
हा डिंगणी आहे, डिंगणी. इथून फुणगूस पूल म्हणात ना, CNG,
गणपतीपुळ्याला जाण्यासाठी आता जो शॉर्टकट झालेला आहे, आपल्या पहिला CNG लागतो.
Dingani ग्रामपंचायत.
डिंगणी ग्रामपंचायतीजवळ हा प्लॉट आहे खालती.
हो
जर कोणी आलात तर या इथे होलसेल रेटनी भेटून जाईल तुम्हाला.
हो, होलसेल रेटने आम्ही 3 प्रकारे विक्री केली ह्यावर्षी.
हो.
जे 2 किलोच्या खालती फळं होती ती 10 रुपयाने विक्री केली आणि 3 ते 6 किलोमध्ये होती ती 15 रुपयाने विक्री केली आणि 6 ते 10मध्ये होती ती 18 रुपयाने विक्री केली.
हां. अच्छा. अच्छा अच्छा.
हो, अशा 3 प्रकारे डिवाईड करून विक्री केलेली आहे आम्ही.
बरोबर.
कारण कटिंगवाल्यांना मोठी फळं लागतात ना, मग त्याच्यातून आपल्याला कसे जसं तुम्ही डिवाईड करून विकाल तेव्हा कुठे तुम्हाला 4 पैसे मिळतील त्यातून.
हां. बरोबर.
तर कोकणात येणार असाल तर काहीतरी व्यावसायिक दृष्टीने तुमचा काही प्रयत्न असेल तर आमचं सहकार्य नक्कीच राहील.
नाही, खरंच मला खूप आवडलं. मी त्या दिवशी आलो, बोललो मला भेट द्यायचीच आहे तुला, कारण कोकणात राहून आज बोलतात की कोकणात जॉब नाही, जॉब नाही. कष्ट करणाऱ्याला ना म्हणजे इकडे भरपूर काम आहेत, करण्यासाठी खूप आहे, फक्त मेहनत करणारा पाहिजे माणूस.
हो, कष्ट करणं महत्त्वाचं आहे. कष्ट करणं महत्त्वाचं आहे.
हां.
तुम्ही जेवढे कष्ट, प्रामाणिक कष्ट कराल तेवढं यश नक्कीच मिळेल.
हां, तेवढं तुम्हाला फळ मिळणार त्याचं.
मी एक लॉकडाऊनपासून गावाला आलो आहे जॉब सोडून.
बरोबर.
लॉकडाऊनपासून मी कलिंगड क्षेत्रच करतो आहे.
अच्छा.
ही हो, पहिले 10वीला गावीच होतो, 10वीपर्यंत, तेव्हा पण शेतीच करायचो, पण भात शेती एवढंच करायचो, भात आणि नाचणी.
दर हां. बरोबर.
तर लॉकडाऊनपासून कलिंगड क्षेत्रात उतरलो आहे आणि ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी आता जंप बसले माझा.
सक्स जम बसलाय ना?
हो, असं.
बरोबर. तरी इथे कुठची कुठची पिकं घेतात आता?
आता हे 3च पिकं सध्या.
3 पिकं.
हो, सूर्यफूल, भात आणि कलिंगड.
अच्छा, वाडा कलम वगैरे विकता?
वाडा कोलम हा, पण तो कसा थोडाच राहिला आहे आता.
अच्छा.
हो, नेक्स्ट इयरला जर झालाच तर मी कळवेल.
तरी की हां. नाही, ह्या टायमिंगला तरी किती निघाला?
तर इथे एक किती 7 ते 8 मन निघाला.
7-8 मन बरा निघाला तरी पण.
हो
तरी आपली अजून भात शेती वगैरे असते. आता काही जण शेती करत नाहीत, पण अशा ठिकाणी काही असा जो बाजारात विकला जाईल ते जर पीक घेतलं ना तिथे तर नक्कीच फायदा होऊ शकतो. आणि आत्ताची पिढी, येणारी पिढी ही कोकणात राहून काही ना काहीतरी करू शकते. अजून ह्याला लागण्यासाठी खत हे स्वतः तयार करतात ना?
हो, गांडूळ खताचे बेड आहे ते तुम्हाला दाखवतो.
आपण आपण जाऊन बघूया वरती.
हो, आणि जीवामृत देखील मी स्वतः बनवतो, पण ते आता यूज केलं आहे, पण ते तिथे बाहेर टाकले, ते दाखवतो तुम्हाला.
हां, चालेल चालेल, चला आपण वरती जाऊन बघूया.
हो, आणि आम्ही सोडतो जे जीवामृत आहे ना,
हम्म.
सोडतो, इथे पुण्याला लावतो,
हं.
इथे या पंपाचा हे करतो.
हां.
आता इथून हे पाणी येतं आहे, ते पंप बंद करतो, इथून पुण्याला लावतो वरती आणि इथून असं वरतून ओततो.
हं. हं. हं.
मग या पाईपातून सर्व ड्रीपमधून सर्व झाडांच्या मुळामध्ये पोचतं ते.
हां. अच्छा, म्हणजे तिथे जाऊन घालण्याची गरज नाही.
हो, गरज नाही प्रत्येक झाडाच्या.
बरोबर.
मग मजुरी वाचते आपली माणसं बोलवण्याची.
बरोबर बरोबर.
हा याचा एक फायदा आहे.
ही मस्त एक सिस्टम केली आहे, सगळीकडे पाईप लावलेले. हे बघा, मस्त. हे कोणतं गांडूळ खत?
हो, गांडूळ खताची ही पुरळ तयार झाली.
हे बघा, गांडूळ ह्याच्या खालती आहेत ना?
हो, गांडूळ याच्या आतमध्ये.
तरी त्याची हाईट किती असेल तरी?
अशी आम्ही भाजी पेरली होती अशीच घरगुती खाण्यापुरती, पण हे बाकीचे तण आले त्याच्यामध्ये, थोडं पाणी सोडावं लागतं ना.
हं, हं. हां. हं. बरोबर.
इकडे लाल माठ केला आहे, तर आम्ही कुठून मग तो घरी वापरतो.
लाल माठ पण चांगला आला आहे.
हे बघा दिलं.
आणि हे सगळं गांडूळ खत तयार करतात इथे.
हो, हे रिकामं करून आता भरून टाकले परत.
बरोबर.
आता इकडचे गांडूळ त्याच्यात हे करणार.
हे सगळं पानावर आणून टाकून ठेवून द्यायची आणि त्यात पाणी सोडायचं.
हो, आता पावसात ते कुजणार व्यवस्थित.
बरोबर.
हो,
पाळापाचोळा कुजला की त्यात गांडूळ खत तयार होतो.
आता हे जे तयार झाले ते या फुपलींमध्ये वापरणार.
फोपलींमध्ये.
हो, कारली आणि पोपली आहे.
हे बघा, फोपळीच्या बागी आहेत. हे इथलंच खत या फोपलींना जातं.
आम्ही विक्री वगैरे करत नाही, आमच्याच शेतामध्ये ह्याचा वापर करतो.
अच्छा, स्वतः तयार करून इथे यूज करायचं, म्हणजे बाहेरून विकत आणायची पण गरज नाही आपल्याला.
हो
चांगलं आहे. किरकोळ विक्रीसाठी इथे घरी आणून ठेवतात, मग इथून आलेल्यांना सिंगल सिंगल पीस किंवा एक दोन पीस लागतात ते देतात इथून.
हो
बरोबर. एकाच प्रकारचे आहेत ना हे?
हो. आणि इथे मेलोडी.
मेलोडी.
हो,
बरोबर. आणि जर कोणाला विकत घ्यायचं, तुमचे कॉन्टॅक्ट करायचा तर नंबर वगैरे सांगून ठेव.
9930528127, मनोज काजरेकर.
बरोबर. मनोज काजरेकर. मी डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर देईल, नक्की कॉन्टॅक्ट करा. आणि तुमचा जर व्यवसाय असेल कलिंगड निगडीत तर तुम्ही इथून विकत घ्या ह्याच्याकडून आणि हां, सहकार्य करा.
खास करून कोकणातील शेतकऱ्यांना नक्कीच सहकार्य करेन. धन्यवाद.
<laughs> हा बघा, इथे वरती रोड आहे, इथून हे मंदिर दिसेल. इथे डिंगणकर डॉक्टरचा इथे आतमध्ये येण्यासाठी आहे, तिथे बोर्ड लागलेला आहे. कधी आलात ना इथून डायरेक्टली खालती हे मंदिर दिसेल. आणि हेच घर आहे इथे. इथे तो असतोच ना, बॅनर लावलेला आहे वरती.
हो, तिथे बॅनर लावलेला आहे, बॅनरवरती नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर.
या भावाला सपोर्ट करा. कोकणात राहून काहीतरी करतोय आणि कोकणात राहून काहीतरी करतोय हे खूप मोठी गोष्ट आहे. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय.